नमस्कार सगळ्यांना. अ, मी हा चॅनल चालू केला होता याच्यासाठी की मी माझे सगळे एक्सपिरियन्सेस शेअर करेल. मी कसा गावातून आलो, मग शहरात कसा शिक्षण झालं, मग पुढे नोकरीला कसा लागलो, मी माझं एक एक ड्रीम कसं अचीव केलं. या आता वय वर्ष छत्तीस असताना एवढा सगळा एक्सपिरियन्स शेअर करावा असं वाटलं. पण आता ऑनलाईन खूप सारा कंटेंट अवेलेबल आहे, बरेच लोक त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करत आहेत. मला स्वतःवरच डाऊट आलेला की खरंच गरज आहे का या सगळ्यांची. अं, पण व्ह्यूजसाठी, पैशासाठी नाही, तर दुसऱ्यांना मदत व्हावी म्हणून वाटलं की मे बी आपले आपले एक्सपिरियन्सेस काही लोकांना, किमान पाच दहा लोकांना जरी उपयोगी पडले तरी चॅनल काढल्याचा सार्थ होऊन जाईल. आणि त्याचसाठी मी चॅनल काढलेला. अं, काय टाकावं काय नाही असं करत मोस्टली मी रुटीनमधले काही व्हिडिओज काढून टाकत होतो. पण आता सिरियसली आपले एक्सपिरियन्सेस शेअर करावे अं, असं वाटायला लागलं आणि म्हणून हा पहिला व्हिडिओ माझा, ज्यामध्ये मी स्वतः स्वतः सगळं सांगतोय किंवा सांगणार आहे इथून पुढे, असा केलाय. हा मी अपलोड करेल आणि पाहिल की कसा रिस्पॉन्स आहे, की खरंच खरंच पाहत आहेत लोक का, होते मदत. आणि त्यानंतर मी अजून जास्त डिटेलमध्ये टाकत जाईल, मे बी शिक्षणाविषयी, करिअर चॉईसेसविषयी, कॉर्पोरेट वर्ल्डविषयी, मुलाला सांभाळण्यापासून ते दोघं वर्किंग असतानाची कसरत कशी असते, सिटीमधल्या लाईफमध्ये गावावरून आल्यानंतर काय तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागतं, नाते संबंध सगळं. तर जे काही मी शिकलो ते सगळं मी इथून पुढे शेअर करायचं ट्राय करेल आणि तुम्हाला त्याची मदत हो हीच अपेक्षा आहे. सो चलो, thank you.